अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुढीपाडवा. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांचं सुखाचं, आनंदीचं, आयु आरोग्याचं जावो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आता गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावयाचे उपाय याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. उद्या प्रकट दिन आहे, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा अतिशय महत्त्वाचा दिवस आणि आपण ज्या दिवसाची खूप दिवस झाले वाट बघत आहोत तो उद्याचा दिवस महाराजांचा प्रगट दिन आहे. आता हा प्रगट दिन कसा साजरी करावा या संदर्भातली माहिती ऑलरेडी केलेली आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकट दिनाला कुठल्या सेवा कराव्या, अगदी मासिक धर्म, सुतक, विटाळ, खूप तुमचे प्रश्न आहे त्याच्याशीच आज आपण त्याच प्रश्नांचे सगळे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम सेवा काय करावी, तर अर्थात ज्यांचं 21 दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण चालू होतं त्याची उद्या सांगता असणार आहे. काही लोकांची आधीच होऊन जाणार आहे, अगदी काही लोकांची 1-2 दिवसानंतर होणार आहे, हरकत नाही. प्रकट दिनाला सांगता नाही झाली, 21 पारायण जर कंप्लीट नाही झाले तर 1-2 दिवस इकडे तिकडे चालतं, महाराज की आपल्याला शिक्षा देणार नाही आहे. दुसरं महत्वाचं की ताई मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग काय करावं, किंवा मग आता आम्हाला जर मासिक धर्म आला आहे तर आम्ही मुलींकडनं सेवा करू शकतो का? तर बघा, तुमच्या घरात एखादी सगळ्यात आधी तर महाराज सुतक विटाळ काही पाळत नव्हते, मान्य आहे, पण महाराज तेव्हा सगुण स्वरूपात होते, आजही महाराज निर्गुण स्वरूपात आपल्यासोबत आहे. सुतक विटाळ असताना, अगदी तुम्हाला मासिक धर्म असताना, मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असताना तुम्हाला देवपूजा करणं योग्य वाटेल का? तुम्हाला महाराजांची पूजा करणं योग्य वाटेल का? याच्यासाठी आपण अखंड नामस्मरण करू शकतो. बघा, शेवटी कोणाचं किती ऐकायचं हे आपल्यावर आहे. मी सांगेल की मासिक धर्माचे 4 दिवस पाळायचे असता, तुमची इच्छा बाकीची. आता भले तुम्ही सेवा नाही करू शकत, पण ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगताय त्या तुम्ही श्रवण तर करू शकता ना, ऐकू तर शकता ना, मग एवढं झालं तरी भरपूर आहे. तर आता तुम्हाला सेवेचं सांगते, तर अर्थात ज्यांचे स्वामीचरित्र सारामृताचे 21 पारायण चालू होते त्यांची उद्या सांगता असणार आहे. सांगता काहीच नाही, वरण भात भाजी चपाती जे काही करणार आहे तेच तुम्हाला महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. याची सांगता म्हणजे उद्यापन, खूप काही दान किंवा खूप काही करायचं असं अजिबात नाही आहे. आपल्याला फक्त प्रकट दिनानिमित्त महाराजांच्या चरणी ही जी काही सेवा आहे ती आपण रुजू केलेली आहे. उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्याची सेवा फक्त महाराजांसाठी असणार आहे. उद्याचं कार्य हे फक्त महाराजांसाठी असणार आहे. उद्याचं केलेलं कुठलंही काम, कुठलंही कार्य हे निस्वार्थपणे असणार आहे, काहीच नाही. कारण आयुष्यात महाराज आले, महाराजांशिवाय आपलं आयुष्य शून्य आहे. करता करविता सगळं महाराज आहे. तर उद्याचा दिवस तो त्यांच्यासाठीच असणार आहे आणि एक ऋण फेडण्याचा आहे. आपण महाराजांचे ऋण ह्या जन्मातही फेडू शकत नाही, कितीही ठरवलं तरी सुद्धा नाही. तुम्ही काय, मी काय, जगातलं कोणीच महाराजांचे ऋण फेडू शकत नाही. पण तो एक दिवस असतो की तो माझ्या महाराजांसाठी आहे, जो जगाचा कारभार चालवतो अशा माझ्या ब्रह्मांड नायकांसाठी आहे. उद्याची सेवा माझ्या महाराजांसाठी आहे.
एवढंच तुम्हाला मनात ठेवायचं आहे. आता सेवा तुम्हाला सांगते, अर्थात स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला एका बैठकीत करायचं आहे. उद्या काही ठिकाणी मांडियाळीचा कार्यक्रम असणार आहे, जवळच्या केंद्रात मांडियाळीचा कार्यक्रम असणार आहे. तुमच्याकडे असेल तर आवर्जून जा. उद्या सामूहिक केंद्रामध्ये स्वामी चरित्र सारामृताचा पाठ होणार आहे. तुम्हाला जर जाणं शक्य असेल तर आवर्जून केंद्रातून, कारण घरात पाठ केलं तर एकच पाठाचं फळ मिळतं. आपण जेव्हा केंद्रात जातो तेव्हा 20, 30, 40, 100 बायका असतात, तेवढ्या पाठाचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून उद्या आवर्जून केंद्रात जा. अर्थात ज्यांचे लहान बाळ आहे, ज्यांना जाणं शक्य होत नाही, त्यांनी घरात सेवा केली तरी हरकत नाही. तर उद्या काय सेवा करायची आहे, तर संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीत केलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य झालं तर 2 बैठकीत तरी करा. महाराज असं म्हणणारच नाही की तू एका बैठकीत केलं म्हणून तुला शिक्षा देईल किंवा नाही झालं तुझं एका बैठकीत, तर असं काहीच नाही आहे. सगळ्यात सोपं आहे, काहीच नियम नाही आहे, फक्त तुमची भावभक्ती आपण कशी साजरी करतो, काय नैवेद्य दाखवतो याच्यात महाराजांना रस नाही आहे. महाराजांना एकच आहे, माझा भक्त किती निस्वार्थ आहे, तो कामाच्या बाबतीत किती प्रामाणिक आहे, त्याचे कर्म किती चांगले आहे. बघा, तुमच्या कर्मामध्ये देव कधीही लुडबुड करणार नाही, एक शाश्वत सत्य आहे. माझे कर्म कितीही वाईट आहे, किती वाईट आहे माझे कर्म, आणि मी फार पारायण करते, देव भोळेपणा करते, पण महाराजांना माझे कर्म माहिती ना, मग त्या कर्माचं फळ तर मला मिळणारच आहे, त्याच्यात महाराज कधी लुडबुड नाही करणार. हे तसंच आहे, भले तुम्ही महाराजांची कमी सेवा करा, पण तुमचे कर्म इतके चांगले ठेवा ना की महाराज तुमच्यासोबत तुमच्या पाठीशी आयुष्यभर असतील. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्याला खूप हौस असते सजवण्याचं, काही काही करण्याचं, तो आपला हौशीचा भाग आहे आणि ते करावं पण माणसाने, त्याबद्दल काही विरोध नाही. पण तुमची सेवा, तुमचे कर्म चांगलं असणं तेवढं महत्त्वाचं आहे. तर एक होतं स्वामी चरित्र सारामृत. उद्याच्या दिवशी 11 वेळा तारक मंत्र म्हटलाच पाहिजे. अगदी सकाळी 5 वेळा म्हणा, संध्याकाळी 5 वेळा म्हणा. उद्या स्वामी चरित्र सारामृत दिवसभरात अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते दिवसभरात फक्त 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला सेवा करायची नाही आहे, तेवढी एक गोष्ट लक्षात घ्या. तर आपल्याला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचे, अगदी दिवसभरात टप्प्याटप्प्याने ही सेवा केली तरी हरकत नाही मैत्रिणींनो. तिसरं नामजप 11 माळी, रोज नाही करत, मी पण नाही करत, तुम्हाला सांगते. महाराजांसमोर बसून 11 माळी जप माझाही होत नाही, एक माळ होते, नंतर अखंड नामस्मरण चालू असतं. पण उद्याच्या दिवशी मी करणार आणि मी तुम्हाला सांगेल श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्र जप मी करणार आहे आणि मी तुम्हालाही सांगेल नक्कीच तुम्ही उद्या 11 माळी श्री स्वामी, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा मंत्र जप करावा. नामजप, जो महाराजांचा नामजप करत असतो त्याला महाराज अखंड जपत असतात, यात काही शंका नाही. असो, तर ह्या 3 सेवा आहे ज्या तुम्हाला करायच्या आहे. शक्य असेल तर उद्या अर्थात केंद्रात, मठात, मंदिरात जा. बरेच स्वामी भक्त उद्या अक्कलकोटला जाणार आहे. खरंच तुम्ही भाग्यवान आहात की एवढ्या चांगल्या दिनी तुम्ही अक्कलकोटला असणार आहे, सगळ्यांच्या नशिबात नाही आहे. असो, तर आता ही सेवा झाली. फक्त पाठांतर करणं किंवा सेवा किंवा देवाची सेवा करणं याच्या पलीकडे पण एक माणूस म्हणून तुमचे कर्मही त्या दिवशी चांगलं असणं महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही कुठल्याही मंदिरात, केंद्रात दान धर्म करा, दानधर्म म्हणजेच एखाद्या गरीबाला अन्नदान करा. अन्नदान, वस्त्रदान, कुठल्याही प्रकारचं दान तुम्ही करू शकता. उद्या तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाणार असेल तर अर्थात महाराजांकडे तुम्ही केंद्रात गेल्यावर तुम्ही फळ दान करू शकता. म्हणजे तुम्ही केळी घेऊन जाऊ शकता, एक प्रसाद आपल्याकडनं, किंवा बऱ्याच ठिकाणी भंडाराचा कार्यक्रम असतो किंवा मग मसाले भात. अगदी मी आता हे बघा, आपण जे काही दान करू ते काही सांगायची गरज नाही, पण तुम्हाला सांगते, जर तुम्हाला असेल भगवंताच्या कृपेने, महाराजांच्या कृपेने असेल चांगलं तर नक्कीच असं छानपैकी पातेल्याभर खिचडी करा, ती अशी पॅक करा, शिरा करा, तो तुम्ही दान करा. अहो काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपातून महाराज तुमच्या घरातली खिचडी खाऊन जातील, काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपातून महाराज तुमच्या घरातला शिरा खाऊन जातील, नाही सांगता येत. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला दान करत असता, एखाद्या व्यक्तीला दान करता, त्या मनुष्याच्या रूपातही महाराज येऊन तुमच्याकडनं खाऊन जातील तरी तुम्हाला कळणार नाही, असं आहे. तर उद्याचा दिवस खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ह्या सेवा आणि काही गोष्टी दानधर्म करणं तेच तुम्हाला सांगते. आता ज्यांनी बऱ्याच लोकांनी दान केलं आहे अक्कलकोटमध्ये, अर्थात उन्हाळा प्रचंड सुरू झाला आहे. उद्या अक्कलकोटमध्ये पाणी वाटप होणार आहे. अगदी 5 रुपयाचा जरी तुम्ही फोनपे केला तरी हरकत नाही, यथाशक्ती दान करू शकता. आपल्यामुळे किंवा आपण त्या दानाचा एक छोटासा भाग होणार आहोत, हे खूप मोठं परमभाग्य आहे आपल्याकडे किंवा आपल्यासाठी. आपण अक्कलकोटला जाऊ शकत नाही तर त्या दिवशी अगदी ज्यांना अक्कलकोटला दान करणं नाही किंवा आम्हाला नाही करायचं, तुम्ही तुमच्या जवळपासच्या मंदिरात जाऊन तिकडे लोक बसले असेल त्यांना पाणी वाटप करू शकता. बऱ्याच काही गोष्टी आहेत तुम्ही करू शकता निस्वार्थपणे, कारण तुमची प्रत्येक केलेल्या गोष्टीचं फळ, तुम्ही प्रत्येक केलेल्या नामस्मरणाचं फळ तुम्हाला महाराज देत असता. आता ताई, मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी सेवा करू का? मी तुम्हाला तेच सांगते, तुम्हाला पटतं का त्या गोष्टी करायला? बघा, बाकी तुमची इच्छा. किंवा ताई मला मासिक धर्म आहे, मुलीकडनं सेवा करू शकतो का? हो, तुम्ही तिच्याकडनं सेवा करून घ्या, काहीच हरकत नाही, तिला सेवा करायला लावा. ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळा आहे, स्वामीचरित्र ग्रंथ हातात घेऊन पठण करू शकत नाही, तुम्हाला हे पण सांगते मी, देवासमोर बसून आपण पठण करू शकत नाही. आपल्याकडे श्री गुरुपीठ ॲप असेल, ते प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं, ते तुम्ही अगदी मासिक धर्मात सुद्धा बऱ्याच बायका आहे ज्या मासिक धर्मात ते पठण करता, तुम्हाला जर ते योग्य वाटतं, तुमच्या बुद्धीला ते पटत असेल तर तेही तुम्ही करू शकता. नाहीतर श्री स्वामी समर्थ तारक मंत्र ऐकू शकता, महाराजांचे मंत्र, मानस पूजा तुम्ही करू शकता. अतिशय सुंदर मानस पूजा. जेव्हा मासिक धर्म असतो, सुतक विटाळ असेल ते लावावं, ते पठण, ते तुम्ही श्रवण करू शकता, ते तुम्ही पठण केलं तरी हरकत नाही. किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. उद्याच्या दिवशी इतकं अखंड नामस्मरण करा ना की मनात वाटणारच नाही की मी महाराजांची पूजा नाही केली म्हणून, कारण त्या नामजपामध्ये तुम्ही इतकं गुंग होणार आहात, तुम्हाला इतकं छान वाटणार आहे. मी समजू शकते मासिक धर्म असल्यावर देवाला स्पर्श करणं, नैवेद्य देणं ह्या गोष्टी आपण नाही करू शकत. आणि सगळ्यात मोठं वाईट तेव्हाच वाटतं की एवढा दिवस काही झालं नाही आणि त्याच दिवशी झालं, पण हरकत नाही. शेवटी ह्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे किंवा देवाला पण दोष देणं चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. 21/11 स्वामीचरित्र सारामृताचं उद्या उद्यापन असणार आहे, सांगता असणार आहे, काहीच नाही, वरण भात भाजी पोळी त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, बाकी तुम्हाला काहीही करायचं नाही. उद्या अतिशय साध्या पद्धतीने आणि तेवढाच ना उत्साहामध्ये आपल्याला महाराजांचं प्रगट दिन साजरी करायचा आहे. नक्कीच तुम्ही करणार आहात. तर आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.